राम राम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी जो विषय घेऊन आलोय त्याला तुम्ही व्यवसायाच्या दृष्टीने पाहण्याचा सल्ला मी देतो, कारण की आपली जी तरुणाई आज आहे ती बेरोजगारी वाढत चालली आहे. त्यामुळे तरुणांना आता व्यवसायाकडे वळणे गरजेचे आहे. आज आपल्या देशात जे दूध आहे ते खूप गरजेचं आहे, पण आपल्या घरापर्यंत जे पोहोचते ते दूध चांगले असेल का नाही ते आपल्याला माहीत नाही. त्यामुळे आपल्याला दूध चांगले येण्यासाठी ते त्या व्यवसायाकडे आपण जर वळलो तर आपल्याला पुढे व्यवसायामध्ये फायदा होऊ शकतो. त्याचे थोडेसे फायदे मी सांगतो की दूध आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे आहे, पौष्टिक असते आणि आपल्या शरीराला ते ताकद देते, हाडे आपले मजबूत बनवतात. आपल्याला जे मी आता शेतकऱ्यांची जी भेट घेणार आहे ते आपल्याला सगळं सांगतीलच. तर तुम्ही जर चॅनलवर आता नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग मी आता एका शेतकऱ्याकडे जातो. आपण जे आता दूध उत्पादक शेतकऱ्याकडे जाणार आहोत ते पण तरुण आहेत आणि त्यांचे पण शिक्षण चांगले झाले आहे, पण त्यांनी इकडे वळण्याचा का प्रयत्न केला, इकडे का वळले ते दूध व्यवसायाकडे, ते पण आपण जाणून घेऊ. तर चला आपण आता त्यांना डायरेक्ट भेटू. तर चला मित्रांनो, आपल्यासोबत आहेत विजयदादा जगदाळे, प्रसिद्ध दूध उत्पादक आमच्या गावातले. तर चला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ते या क्षेत्रात उतरले कसे आणि त्यांनी जे शिक्षण घेतलं पण ते सोडून त्यांनी यामध्ये काय एंट्री केली. तर चला आपण त्यांना थेट विचारूया.
तर सांगा तुम्ही कसं या क्षेत्रात उतरला ते.
नमस्कार, माझं नाव विजय रामचंद्र जगदाळे. माझं शिक्षण MSc स्टॅटमधून आहे. मी ॲक्च्युली नोकरी करत होतो पुण्यात, तिथे काय माझं मन रमलं नाही. हा होता plan B. Plan B actually माणसानं काय करावं, प्लॅन बी जर तुमचा रेडी असेल तर प्लॅन बीच करावं, कारण तुमचं मन तिथं रमलेलं असतं. प्लॅन ए सक्सेस झाला नाही, त्यामुळे प्लॅन बीकडे वळालो आणि या दूध धंद्यात शिरलो. काहीतरी सेवा पण होईल, आपलं अर्थार्जन पण होईल, या दृष्टीने या दूध धंद्याकडे वळालो. आणि आवड पण होती पहिल्यापासून.
आपल्याकडे तुमचे आता शिक्षण किती झाले?
माझं शिक्षण MSc स्टॅटमधून झालं.
त्यानंतर तुम्ही नोकरी करण्याचा कुठे प्रयत्न केला?
नोकरी माझी होती, माझं कॅम्पस थ्रू काम झालं होतं इस्कॉनला. तिथे एक महिनाभर नोकरी केली मी, पण तिथे काही माझं मन रमलं नाही, त्यामुळे मी ते सोडून इथे सेट झालो.
तुमच्याकडे आता किती म्हशी आहेत?
माझ्याकडे आता तसे 8 म्हशी आहेत, बाहेर 2 आहेत, त्या 6 आहेत, एक गाय आहे.
6 आहेत. आणि त्यात दुधाच्या किती आहेत?
म्हणजे आता 4 म्हशी आहेत, बाकी सगळ्या ड्राय पिरियडमध्ये आहेत.
आणि त्यांची ते रेडी.
हां, ते बच्चे आहेत त्यांचे.
आपल्याकडे जे आता भेसळयुक्त दूध येतंय, म्हणजे जास्त आपण बघतो आपल्या देशात दुधाची पण गरज आहे आणि भेसळयुक्त दूध पण आपण बघतो, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आपल्या देशात आता जवळपास 64 लाख करोड लिटरची गरज आहे आणि आता उत्पादन फक्त 16 लाख करोड आहे. आणि मधलं मग तुम्ही समजा काय होतंय ते भेसळ कशाची होते, काय होते. शेतकरी काय भेसळ करत नाही, जास्तीत जास्त शेतकरी पाणी मिसळेल, याच्या पलीकडे काय शेतकरी आता फॅट सिस्टीम आहे, त्यामुळे ते पण नाही जमत, त्यामुळे शेतकरी कोरं दूध घालतोय, थोडं भेसळ सगळे संघ मंडळी करते, असं होतं.
तुमचं सगळ्यात जास्त दूध म्हणजे किती जातं दररोज?
आत्ता माझं ड्राय पिरियडमध्ये जनावर जास्त असल्यामुळे दूध कमी आहे, आत्ता 25 एक लिटर दूध चालू आहे सध्या.
जनावरांविषयी थोडी थोडी आम्हाला माहिती सांगा की तुमच्याकडे आता कोणती कोणती जनावरं आहेत आणि त्यांच्याबद्दल थोडी माहिती सांगा की दूध वगैरे किती जातं, त्यांची जात कोणती वगैरे.
ठीक आहे.
तर चला आपण आता थेट म्हशी वगैरे बघूया की त्यांची जात कोणती आहे, दूध किती देतं ते.
पहिली म्हस आहे ती मी जनावरांची शक्यतो घरीच तयार केलेली बऱ्यापैकी जनावर आहेत. ती रेडी घेतली होती मी गावातून 20,000 रुपयांना. तिला आत्ता 16 लिटर दूध चालू आहे. आत्ता ड्राय पिरियडमध्ये व्हायला लागली ती. आता तिला 7 लिटर कंटिन्यू दूध चालू आहे आत्ता दोन्ही टायमिंगचं, गाभण आहे 2 महिन्यांची.
तिची जात कोणती आहे?
ही मुर्रामध्ये थोडीशी क्रॉस आहे पण मुर्रा आहे.
मुरामध्ये. ओके. ही गाय दिसते.
ही गाय आत्ता घेतली 1-2 महिन्यापूर्वी. ही आपली असंच व्यवसाय दूध धंद्यासाठी म्हणलं असावी म्हणून ड्राय पिरियड भरून काढते ही गाय म्हणून मी आणली.
इकडा
ही पण मुरात दिसते.
जवळ
हिला इकडं आणा, हिला इकडं आणा आता गाईला. आता ह्या म्हशी.
ही पण मुरात दिसते.
हम्म.
हां, ही मुर्रा म्हशी घरचीच रेडी तयार केलेली. तिला 13 लिटर आत्ता दूध चालू आहे. एक महिन्याची व्हॅल्यू आहे. तिला क्रॉस ब्रीड करत तिला आपण मुर्रामध्ये तयार केलेली आहे. आणि हे तिसरं जनरेशन आहे आपल्या गोट्यावर त्या म्हशी.
ही पण ते म्हणतात आपल्याला.
ही म्हैस नीली रावीमध्ये येते, आमच्या मित्राकडून घेतली होती पहिल्यावर रेडी असताना.
ही पण
ही आता तिसऱ्यांदा खाली झाली आहे. तिला 10 लिटर दूध ॲट प्रेझेंट चालू आहे.
तर त्यांनी या म्हशी घरीच तयार केलेल्या आहेत आणि त्यांच्या ब्रीडिंगवर काम करून त्यांनी या म्हशी तयार केलेल्या आहेत. तर चला पुढे पुढे आपण जाऊया. तर ही पण घरीच केलेली आहे.
नाही, ही म्हैस मी विकत घेतली आहे. ही म्हैस 90,000 रुपयाला विकत घेतली. ही पहिल्यावर रेडी आहे, आत्ता 5 महिन्याची गाभण आहे, ड्रायमध्ये आहे.
तुम्हाला वाटेल का ही 15,000 रुपयाला विकत घेतली ना, आता तिची तब्येत बघा.
नाही, 90,000 रुपयाची म्हैस आहे. हिला 15 लिटर दूध असतं, पण आता ड्राय मोसममध्ये आणि हिला आत्ता 5 महिन्याची गाभण म्हैस आहे.
आणि तुम्ही घेतलेली कितीला?
ही 90,000 रुपयाला घेतली.
बघू शकता की किती चांगली तब्येत आहे, त्यांनी किती चांगली तब्येत त्यांची टिकवून ठेवलेली आहे. पुढे आहेत अजून दोन म्हशी राहिलेल्या आहेत आणि त्यांचीच मागे इथे रेडे आहेत. त्यातला एक रेडा आहे मागं.
ही म्हैस शेजारच्या गावातून घेतलेली, ही पण हरियाणा मुर्रा आहे. हिला आत्ता ड्राय मोसममध्ये आता 1 महिना वेळेला बाकी आहे. हिला 12 लिटर दूध चालू असते वेळेला.
आणि ही कोल्हापुरात दिसते पंढरपूर आहे.
ही गावरान आपली पंढरपुरी म्हैस आहे. गौराळू म्हैस आहे. ही पंढरपूरवरून आमच्या मित्राकडे आली होती. एक हाऊस म्हणून घेतली आपल्याला आणि ही घरी दूध खाण्यासाठी आम्ही हिला हिचं दूध फक्त वापरतो.
आणि मेन सांगायचं झालं तर त्यांनी दोन बैल पण ठेवलेले आहेत. शेतातली जी मशागतीची कामं असतात ना, तर ती त्या बैलांच्या थ्रू करतात. तर ती बैल पण पलीकडे तुम्हाला दोन दिसतील.
बैल ऍक्च्युली हाऊस म्हणून ठेवलेली आहेत. आपल्याकडे जास्त शेती नाही, काम पण आपण शेतीचं कमीच करतो, पण एक आवड आणि हाऊस म्हणून. हे खर्च जास्त आहे बैलांचा, आजकाल बैल परवडत नाहीत म्हणतात लोक. थोडंसं कुठं चाराचं काम करतो, बाकी काही काम नाही बैलांना, पण एक हाऊस म्हणून बैल ठेवलेले आहेत. जुनी परंपरागत आमच्या पहिल्यापासून बैल आहेत. बैल नसले की आमच्या घरातल्यांना करमत नाही म्हणून बैलही ठेवलेले आहेत.
तर तुम्ही तुमची आता एवढी सगळी गुरं आहेत, तर तुम्ही त्याचा वैरणीचं कसं नियोजन करता? त्यांना चारा वगैरे?
वैरणीचं आपलं 0.75 एकर नेपियर आहे, अर्धा एकर मेगा स्वीट आहे. सुका चारा जमा केलेला असतो उन्हाळ्यात, पावसाळ्या एंडिंगला सोयाबीननुसार आपण भरून ठेवतो. असं वैरणीचं नियोजन असतं. जर कमी पडले कुठे तर मग उन्हाळ्या दिवसात वाडा बिडा घेतो.
रतीब त्यांना कंटिन्यू चालू असतो.
12 ते 12 महिने रतीब चालू असतो. बैलांना काय काम नसतं तरी आम्ही 12 महिने रतीब चालतो. एक हाऊस म्हणून ठेवलेले आहे.
Okay okay.
आणि ही
ए
त्यांची बच्चे कंपनी त्यांच्या ब्रीडिंग
सगळी बच्चे कंपनी आहे, ही ब्रिडिंगवर काम चालू आहे. हे बच्चे कंपनी मोठे करायचं काम
ऋषिकेश.
त्यांच्या ब्रिडिंगवर काम चालू आहे ते म्हणतायत. ही बारके आहे आणि हा जो आहे.
हे सगळ्या बऱ्यापैकी 2-3 रेड्या आहेत त्या एबीएस सिमेंट एबीएसचे आहेत. मशीन एबीएसचं सिमेंट ठेवलं होतं, त्या रेड्या एबीएसचे आहेत.
तर आता मग मला हे सांगा की आता जी तरुणाई बेरोजगारी जी तरुणाई वाढत तरुणाई जात आहे, तर त्यांनी व्यवसाय उतरताना दुग्ध व्यवसाय का निवडावा असं तुम्हाला वाटतं आणि उतरावं का या क्षेत्रात?
दुग्ध व्यवसाय हा खरा अनुभवाचा व्यवसाय आहे. हळूहळू अनुभव येत जातो. 1-2 म्हशीपासून किंवा 1-2 गायीपासून सुरुवात करावी. 5 ते 10 गायी ठेवल्या तर एक माणूस व्यवस्थित हँडल करू शकतो. आणि दुसरी गोष्ट, स्वतःच्या कुटुंबाचा अर्थार्जन होतं. तुम्ही घरात राहता, अजून काय पाहिजे? दूध व्यवसायामध्ये तुम्ही प्रगती पण होऊ शकता. तुम्ही जर काम केलं तर हे कंपनी तुम्ही मोठ्या किमतीला विकू शकता.
आणि मेन प्रश्न सगळ्यांना जो असतो तो की आपल्याला दूध व्यवसायामध्ये प्रॉफिट होतं का, प्रॉफिट वगैरे होतं का, नफा होतो का?
हा प्रॉफिट तर होतो. आता 4 म्हशी चालू आहेत माझ्या, 25 एक लिटर दूध चालू आहे, तरी पण मला 15,000 नेट प्रॉफिट महिन्याला अजूनपर्यंत राहतंय. तसं प्रॉफिट एक 25-30 हजारापर्यंत राहतं, जास्त काही जनावर नाही, 20 हजारापर्यंत प्रॉफिट राहून जातं.
ओके, चालेल.
आणि ॲव्हरेज प्रॉफिट काढलं तर 20 हजारापर्यंत प्रॉफिट राहतो वर्षाचा.
ओके, चालेल. तर तरुणांना हेच माझा सल्ला आहे की तुम्ही पण या दुग्ध व्यवसायाकडे वळू शकता आणि जसं तुम्ही त्यांनी सांगितलं की आपल्याला त्यातून नफा पण मिळू शकतो, त्यामुळे तुम्ही पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्यांना पटवण्याचा प्रयत्न करा की आपण नोकरी नाही तर व्यवसाय थ्रू पण आपण चांगले नफा कमवून आपण चांगले निरोगी जीवन जगू शकतो. काय दिसलं की इथं दोन बैल आहेत, पण मी जर बघितलं तर इथं अलीकडे बैल आहे आणि पलीकडे खोंड दिसला मला. तर त्यांना विचारूया की ते बैलगाडा प्रेमी आहेत का नाही ते, आणि त्यांनी तो खोंड का पाळलेला आहे. तर तुम्ही सांगू शकता आता, तुम्ही सोडून दाखवा आता तो.
बैल हा आपण खरा कामासाठी घेतला होता, एकदम लहान बच्चा होता, आपण शिकवला घरी पळण्यासाठी पण हा कोण तयार आहे. पण काय होतंय, गरीब शेतकऱ्यांचं काम राहिलेलं नाही, ते खूप पैसे जातात. प्रत्येक आठवड्यात 5 ते 7 हजार रुपये खर्च आहे, तो काय आपल्याला परवडत नाही. आणि इकडे पैसे सगळे घालवले तर इकडचं प्रॉफिट सगळं निघून जातं. त्यामुळे आपण पळवायचं बंद केले. आमच्या परंपरागत आम्हाला नाद आहे बैलांचा, आणि ही बैल आमची पहिल्यापासून पळत होती. आपण बैल मी 2-3 आठ पळवला, पण ते काय होत नाही, वायदीचं ह्याचं त्याचं आपल्याच्यानं जुळणार नाही, म्हणून मी आता पळवायचा स्टॉप केला आहे.
अत्यंत चांगली गोष्ट आहे. तर आता आपण पाहू की त्यांच्या जनावरांचं जे खुराकाचं नियोजन असतं ते कसं असतं ते.
आपण जनावरांना 4 ते 5 प्रकारचा खुराक मिक्स वापरतो. त्यात आपण हे गव्हाचा भुसा हलक्या क्वालिटीचा असतो, पण ते काय पाणी पितात म्हणून वापरतो. सरकी वापरतो आपण ही.
सरकी.
सरकी वापरतो. हरभऱ्याची चुरी असती, हरभऱ्याची चुरी हा, आणि गोळी पेंडे कोणत्याही प्रकारची गोळी कुठली पण वापरतो, गोळी असते.
सरकी पण दिसते.
जनावरांना मिनरल मिक्सचर कंटिन्यू असतं, भूकवाढीचं औषध वगैरे वापरतो. मका चुनी पण येत असते, पण ते पोतं संपलेलं आहे, ते आणलेलं नाही.
कधी गाभण काळात वेताना वगैरे प्रॉब्लेम कधी झाला?
जनावर नाही, कधीच प्रॉब्लेम आला नाही वेताना. खुराकाचं व्यवस्थित नियोजन, चाऱ्याचं व्यवस्थित नियोजन असलं तर वेताना कधी जनावरांना प्रॉब्लेम येत नाही.
खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे नियोजन.